मुरबाड तालुक्यातील सामाजिक महिला कार्यकर्त्या पत्रकार भरत दळवी यांच्या पत्नी वनीता भरत दळवी यांचा आज 15 फेब्रुवारी 2024 रोजी वाढदिवस साजरा झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. मुरबाड, कल्याण, बदलापूर, सबंध ठाणे जिल्ह्यातून अनेकांनी वनीता भरत दळवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांना खास शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भोईर, धीरज बुटेरे, सूरज बुटेरे, कांचन भोईर, पायल, प्रीती, राज, श्रद्धा आदी उपस्थित होते. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रज्योत भरत दळवी, गार्गी प्रमोद भोईर यांनी सुद्धा वनिता दळवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सबंध तालुक्यातून आणि ठाणे जिल्ह्यातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या गेल्या. शारदा मंदिर हायस्कूल कल्याण या शाळेच्या वतीने सुद्धा वनिता भरत दळवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ग्रामस्थ मंडळ परे, ग्रामस्थ मंडळ उशीद यांनी सुद्धा वनिता भरत दळवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वनिता दळवी यांच्या मित्र व मैत्रिणी परिवार यांनीही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. KTV न्यूजच्या वतीने वनिता भरत दळवी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.